मी आता असं ऐकलं की चाकू घालीन नाकात म्हणली तू का?
मुला असं बोट घालते असा.
कशामुळे पण काय झालं? काय झालं?
अरे कुठनं तसली मी द्या आणि माझ्या पुढं लावते डोक्याला.
हा.
पण तुमच्या पुढं मी लावलीच नाही मेहंदी.
फुगीर किती मोठ्याने वाढते.
पण तुमच्या
हा.
दुसऱ्याच्या पोरांना मग ते पडतान की वरून. हिला काय गेलं दुसऱ्याला?
दुसऱ्याच्या पोरांना म्हणलं होय आपल्याच पोरांना म्हणलं.
मग मी झोपे सगळं ऐकतोय की.
अहो पोरं पळत होती त्या ह्याच्यावरून पायऱ्यावरून. मी म्हणलं पोरण पडचं खाली पळू नका.
पुन्हा पांडूला म्हणले तू आता आंघोळ कर आंघोळ कर ती कुठं चालला तर माघारी कवा यायचा?
हा मग. मग का कुठं चाललाय ते?
म्हणजे का? नाही म्हणले की.
आपा तुम्ही झोपेत चावळता का?
का म्हणले?
तुम्ही तिची मेहंदीची वाटी का लपवून ठेवली?
अरे म्या नाही ठेवले.
मग कोणी ठेवली?
तिने ठेवली तिथं बारकं डरम आहे तिथं वर पांढरं.
मी मेहंदी कालवली म्हणलं आता डोक्याला लावा. कंगवा हुडकवते कंगवा गावला नाही त्या फणी निचर होते.
हा.
एवढं कृष्ण आला मला म्हणला कृष्ण मला कृष्ण म्हणला आज मला चा करून दे.
आणि ती तसं इथं तिथं डोकं इथूनच पडती की.
म्हणून त्याला दूध गरम करून दे तोही आलं. हे मला म्हणलं चा करून दे. म्हणलं बरं आहे. हे चा करा चा करायला गेली.
आणि तिथं उद्घाटन आहे म्हणते तिथं मी जातच नसते काय नाही <laughs> मला बोलून नाही.
आणि मध्येच कशाला गु गुराळ गात आहे तुमचं?
थांबा की आईचं ऐकू द्या. तुमचं काय आपा काय झालं?
आणि मेहंदी लावाय बघाय गेली तर तो तिथली वाटीच गप केली आपण.
म्हणजे चहा करायला आयला किचन मध्ये पाठवलं आणि तुम्ही?
मेहंदीची वाटी गप केली.
च्या करायची नाही म्हणून मला फोन ठेवलं.
मग लपून ठेवली आता केला की चहा द्या की मग आता
चहा करायची नाही म्हणून.
मग आता केला च्या तर तो तिथं वर ठेवलं.
वाटी. मला म्हणतात मी मेहंदी टाकून दिली ओतून दिली मला काय माहिती.
आपास का करता खोड्या?
अरे च्या नाही करायची मन म्या लपून ठेवली. आणि मा म्हणते इथं येऊन काय म्हणते या?
आवाज मला
त्यांनी मला बोललं नाही उद्घाटनाला मी काय आणायला जात नसते
पण अहो त्यांचं नाव तर घेतलंय का मी?
कोणाचं
काय उगाच
मग त्यांचं
उद्घाटन? हे शेजारी होय.
बळच काय बी म्हणताय.
त्यांचं काय घेणं तुला?
पण मी म्हणलीच नाही ना काय.
हा ही ही तिथं मेडिकलचं आज उद्घाटन आहे ह्यांचं.
त्यांच्या उद्घाटनाला मग आता काय म्हणले मी गोळे पण आणायला जात नसते मी.
पण कुठं काय म्हणले मी? का म्हणले मी? पण का म्हणले मी?
गोळे पण होय. काय पण म्हणू नका आपा.
अगं काय तरी थापा मारताय.
काय पण म्हणू नका.
ह्या गोळ्या माझ्या खिशात
पण अहो मी काही म्हणलीच नाही की माझी मेहंदीची वाटी मागते मी द्या म्हणून.
ह्या गोळ्या माझ्या.
तुमच्या गोळ्याचं काय करायचं मला? आणताय कुठले बी गोळा करून.
आणताय कुठल्या बी इडे काय जेवण केल्याचं हे
कुठं वाटायला पाकिट दिसलं का नाही उचलून आणत्यात.
ओ आपा कुणाच्या पण गोळ्या आणू नका बरं का उचलून आता सांगतो.
रातचं हे दुपारचं.
अरे वाटाने कुठं वाटाने कुठं
माझ्या गोळ्या ते
हा.
पडलेलं पाकिट दिसलं का नाही ते उचलून आणत्यात गोळ्या.
माझ्या छातीच्या गोळ्या त्या.
आई म्हणते कुठल्या गोळ्या उचलून आणतात?
लय शहाणी
घरात कोणाला दिसलं पाकिट उचललं तर खिशात घालत्यात.
का?
हम्म.
आपण आता सर्दीसाठी खोकल्यासाठी तापासाठी आणतो का नाही दवाखान्यात गोळ्या ते पाकिट उचल खिशात घालत्यात.
हा हा हा. आणि दाखवते होय माया.
आणि आपल्याला म्हणते हो मी गोळ्या आणली.
नाही यातली खायची राहिली की माझी दुपार.
होय. तरी म्हणलं माया कपाटातल्या गोळ्या कुठे गेल्या?
नाही दुपारची खायची राहिली.
ती पूजेच्या गोळ्या आहेत आपा.
माझ्या गोळ्या त्या
आ?
कोणाच्या बसत गोळ्या धरताय खात्यात धरत्यात खात्यात.
हम्म. दुखायला लागलं की खातो मी.
हा.
तसं कसं कोणाचं गोळ्या खात्यात काय पण म्हणते काय आपाला उगा मेहंदी लावली म्हणून तुला मोठी झाली का?
अहो लावायची अजून.
वतून ते सगळी टाकून देते मेहंदी रबाब केल्या.
होय. मेहंदीची वाटी झाकून ठेवली आपण.
अगं ते झालं आटून तिकडं.
मग जाऊ दे मला काय करायचंय? माझी द्या मेहंदी.
तू हाताव कस काय मेहंदी काली सण नसून
काली अशीच. का आता पंचमीला सण होता होय?
हे अशी नखर करते बघितलं का?
म्हणजे पंचमी रक्षाबंधन.
हा? पंचमी झाली की आता मग मग अजून राहिली का मेहंदी?
आता रक्षाबंधन नव्हतं काय? मी नाही माझ्या भावाला नाही राखी बांधायला गेली मग तिथे गेले लावली.
अगं रक्षाबंधन झाला आठ दिवस झाला की आता.
आता तवाच लावली मग तिकून येताना काय हिथं आल्यावर लावली तेव्हा.
डबल डबल लावते या.
ए पिवळे इकडे आजीची ना आपाची भांडणं लागले तिकडे मग मिटव. इकडे चल लवकर.
तिथं भांडणं लावून गेली कशी ये करते तर.
पिवड्या इकडे भांडणं लावून गेली वय का तू?
पूजा त्या बघ आटून चालला.
ते तर भांडणं लावून गेली.
हं?
पिवड्या पिवडे पिवडे इकडे.
पिवडे इकडे.
ती मला बांधती इकडे.
इकडे इकडे. आजी भांडते आपला आजीला सांग.
तिला बांध तिला बांध.
आजीला.
माझ्या आपाला काय बोल नको म्हणावं.
ए आजीची मेहंदी दे म्हणा आपण लपून ठेवली डोक्याला लावायची मेहंदी.
तू डोकं खाऊ नको म्हणावं माझं.
म्हण आपण म्हणा मेहंदी दे आजीची.
तू डोकं खाऊ नको म्हणावं.
ए पडू दे म्हण की आपण मेहंदी लपून ठेवली माझी.
ओ आपा द्या तिची मेहंदी बरं तुम्ही तिला.
तिथं आहे की मग घे की.
ए आई चल मेहंदी घे.
दे की कुठे
ते पांढरं कॅन ठेवलं इथं आड्याला वर तिथं.
दा दाखव बरं चला.
तू जा तिथं मला नको उठवायला.
पण मेहंदी पण मी काय म्हणतो मेहंदी कशाला लावते ह्या वयात तू?
अरे ही पांढरे केस झाले म्हणून लावते.
काय पांढरं कुठं जायचं का तुला नाचाय?
ए बघा पांढरे केस तुम्ही का लावता मेहंदी? हा अशी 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 करू करू मिशील लावता मेहंदी.
का का कुठं लावतो? ए येडी का काय रे?
डोक्याला असं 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 करू करू लावता तुम्ही का काळी केस करता?
अगं ती पोरगी बी ती पांढरं त्या दिसल्यावर मग ती येत नाही माझ्याकडे. मग लावतो.
माझ्याकडे बी येत नाही.
एवढ्या गप.
आत्या, त्याला काय सांगितलं नाही हो मला ती म्हणताय मेहंदीचा फोन कुठे
हा. कोणाला? ए त्याला कुठं काय सांगितलं मी तेव्हा? ए डोक्याला लावायची मेहंदी तुला कुठं सांगितले मी मेहंदी आणायला?
पोरे दूध ओतलं का नाही?
मी नाही चहा केला त्यांनी केला मी नुसतं ओतून आणलाय.
दूध संपलाय दूध नाही.
चाय का आपा गोमतर या.
अरे काय विद्यार्थी बाबा काय तुला सांगायचं यायला
तुम्हाला नादी लावा आईने कसला पण चहा केला का
अवघड खेळ आहे.
दूधच नाही त्याला काय करू? कृष्णाने घेतलं दूध.
अगं दूध नाही मग हे कोरा पण वाटत नाही कशा दूध.
का तेल ओतलं त्यात?
अगं थोडं दूध होतं त्यात पाणी ओतलं आणि साखर बुकणी टाकली त्यात.
थोडं दूध होत.
हा.
आप
ओतायचंच नव्हतं.
फुटल्याला फुटल्याला वाटतोय चहा पाय.
हम्म.
नाही फुटलेलं नाही.
आ? अगं ते चहा फुटलेला गुळाचा केलाय का?
बरं ते अं, म्या ते गेलं तीन लुगडे आणल्या ती काल.
नाही साखरच आहे.
पगार झालेला दिसतोय.
नाही माझं दोन माझं चार पाच दिवसात पैसे ते घेतलं त्याच्याकडून.
मग?
दिलं.
आई चार पाच चार पाच दिवसाचे पैसे सांगतात हऱ्यावर हाणतात आणि महिन्याभराचा पगार गायब करतात आई आपा.
पूजा! पूजा!
दादा कवा दाखवलं इथनं मागं किती काम केलं एकदा तर पैसे दाखवलं का आपण
ए हे गबास काय इथं तापल्या त्या गणपतीचे पोर आलते म्हणजे तुमचा मुलगा कुठे गेला?
हा.
म्हणलं कार बाबा बाहेर गेला.
हा.
म्हणला पाचशे रुपये द्या. त्यांना पाचशे रुपये दिलं तिथं पावती ठेवली.
हा.
काय म्हणलं ते प्रश्न ह्या डोक्याचा मिटून टाकावा.
बर बर बर. कुठला ग मंडळ होता?
ठीक आहे इथं.
त्यांनी आरतीला बोलवलं होतं तुम्ही
बर बोल.
पण आरतीला बोललो होतो आलती बोलवाय.
नाही ते मग
आरतीला कुठं अजून गणपती यायचा आहे बसायचा आहे.
ते येते
येते का पांडुरंग सर म्हणली आरतीला येते का?
हा.
म्हणलं हा येते की.
हा आरतीला येत्यान का तिथं?
होय येतो की म्हणा.
गणपती बसले आरतीला.
म्हणलं येत्यान. परत त्याला अजून काय?
हा.
ती तीन लुगडी आणली ती गेला तीन.
हा.
ही हिला न ह्या दोघीला एक एक.
कोणाला ते गेला? बर सामान आणल्यात का?
आणि नाही पूजेला एक त्या प्रियंकाला एक आणि हिला एक.
पुन्हा भांडण नको दोघे ते.
ही म्हणते लुगडं चांगलं नाही आणलं.
अरे असं धरलं फसाकते लुगडं.
हं?
कशाला तसले आणता शंभर रुपयावाले?
अशी निबार असली हे होय ही लुगडी अशी किती ओली तर फसकत नाही ते लुगडं थोडं ओललं की फसकतंय.
आर शंभर रुपये पूजा ती लुगडी आण गं दावायला जाऊन दे हेडिओ मध्ये. अगं मग तू मग काय केलं पावती की त्या
आणल्यात कुठं आपा एकातच आणल्यात ना?
हे काही नवीन दुकान झाले तिथून आणल्यात.
तिथनं आणल्या ती
ती पुणे फॅशन होय.
आणा नका पण चांग बघून आणायचं असतं लुगडं.
कोणता मला एक शर्ट आणला ती ते काय ती
दाखवा.
तो काढून टाकला.
तसलं
जुना झाला काल घातला आज जुना झाला.
ही साड्यात होय बघू.
साड्या आणल्या ती गेला तीन आणल्या ती आणली सवर्णीला
अयो आपा लगेच बदलताय
नाही नाही तू तुला ती आणली
बघू काढ बरं एक साडी पूजा.
ती उलगडली या
हा ही ही प्रियंकाला आणली
कर की थोडं असं असं दडील धरून असं कर की होय.
ही प्रियंका ताईंला
पांडव
हा?
ही.
दडील धरून थोडं असं करायचं.
पिवड्या तू
मग तसं करायसाठी असतं का नेसायसाठी असतं
अहो नेसाला पण निबार दंड कट नको का?
साडी काढ की एक.
ओपन करू का
दंड कट नाही ना का?
काय फास्ट घ्यायचं दंड
ह्या आईला हे काय डोक्याच्या बाहेरची केस आहे बाबा रे
ए जी उलगाली ए जी उलगाली तिचा दोरा तोड तिचा दोरा
ओ बघा साडी असं स्पष्ट नाही
हा.
तोडू नको. कोणची उलगाली तिचा दोरा तोड.
चांगली की काय?
ती उलगडली ते असं दोर वाढतात आत्या बघा असं
हो ही उलगाली his his his. दोरा नाही.
काय लियापाटी बिपाटीत होय?
ती तशीच करते बाबा असं जोरात ओढते तसं जोरात
अगं ही जे आहे का ही जे आहे का असं जोरात वाढतात
मग तसं असं असं वाढलं बघ फसाकतंय का नाही ते.
वाढायसाठी असतं का अगं तुला घालाय दिलंय काय वडाय दिलंय हा काय पडतंय घालायच्या आधी
फुटत असता होती फाटत असत. निवार साड्या नाही ते ह्या.
आपण मला ही तिघी कोणची घेऊ व?
काय तुला फास घ्यायचा का कुठं रानात जाऊन
ओ आपा काहीतरी तुझं.
मग कशालाच म्हणती तसं आणलंय त्याला आपुलकी नाही कवा
बरं हा चला घ्या. किती रुपयाच्यात?
काय ते तुझ्या बाया देशाच्या आयला म्हणलं आपल्या बी
अहो घ्याय नका
किती
सुनांना दोन घ्यावं
पण.
रुपयाच्या? दुसऱ्या बाया घेत होत्या म्हणून तुम्ही घेतल्या वय.
कुठं हा आणि एक फॅन होती ती म्हणली हे रंगा या का ती येईन बघ मसाला न्याय यायची ती म्हणली ही पूजा ताईला घ्या म्हणली आम्ही येणार आहे मसाला
बघा आता दुसऱ्या बाया. हा. हा.
आम्ही रंगासाठी नाही ह्याच्यासाठी नाही म्हणजे साड्या फकस्त असं अशा करून
न्यायला हा
थांब घ्या ग पोरे.
अगं ती काय होतं तुला काय करायचंय त्याच का तिकडं माळा जाऊन कोण तिकडं गुतवायचं नरड
अवघड आहे बाबा यांचं.
हा गुतवायचे.
फिरत मग कशाला रुबाब करते तुला घाल वाटले घाल नाही तर त्या बायाला देऊन टाकतो इथं बासा येते तिला
काय तर
आणि द्या.
नाही तर माझा मी माघारी देतो नाही तर
आणि द्यावा
काय तुमची बांधणार
माझी ताई घालीन जा
साडेतीनशे रुपये तुमचं माघारी देवा जा.
ए चल पूजा.
मा- मला पैशाची गरज नाही त्या माझी ताई घालीन जा.
काय गाड्या ह्यांचं. ए पूजा झोपतो थोड्या गाड्याने.